महावितरणने जानेवारी महिन्यात वितरित केलेल्या वीज बिलावर अजूनही मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा फोटो छापला आहे. महायुतीचे सरकार पुन्हा एकदा आले असून मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आले असले तरी वीज बिलावर मात्र उद्धव ठाकरे यांना मान मिळाला आहे. दरम्यान आज दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता ही माहिती माध्यमां माध्यमांसमोर आली आहे. महावितरणकडून दर महिन्याला वीज बिलाच्या प्रिंटची स्टेशनरी मक्तेदाराला पुरवण्यात येते. नवीन सरकारचे फोटो असलेली स्टेशनरी महावितरणने छापली असली तरी मक्तेदाराने मात्र जळगाव शहरात तब्बल चार हजार वीज बिले ही जुन्या कागदावरच छापली असल्याने याबाबत आता चौकशी सुरू झाली असून मक्तेदाराला नोटीस बजावण्यात आली आहे.
बातमी लागलेली आहे की मुख्यमंत्री जे आहेत उद्धव ठाकरे यांचं छायाचित्र असलेल्या वीज बिलाचं तब्बल चार हजार बिलांचं जळगाव जिल्ह्यात वाटप झालेलं आहे.
त्यांना मी आता दिशा कमिटीच्या संदर्भात त्या ठिकाणी विषय विचारला होता की अशी अशी बातमी लागलेली आहे, तर तुम्ही आता जी बातमी लागली त्याचं काय असा प्रकार कसा होतोय, कारण त्याच्यानंतर सन्माननीय शिंदे साहेब आले, आता देवेंद्रजी आहेत आणि तुम्ही जुनेच बिलं जर म्हणजे आमच्याकडे चुकून तो कट्टा दिला गेला होता, याच्यापुढे ते होणार नाही. चार हजार बिलं होते असं त्यांचं म्हणणं होतं, पण जे होतं ते चुकीचं होतं आहे. तीन वर्ष मागे जर तुम्ही जात असाल, चार वर्ष मागे जात असाल तर हा मेसेज सामाजिक दृष्टिकोनात काही योग्य नाही. तर त्याच्या सांगितलं की याच्यापुढे काही अशा होणार नाही, आम्ही त्याची योग्य ती दखल घेऊ.